कसा काढायचा आपण ते पाहणार आहोत. छोटीशी ट्रिक आहे हा, 2 सेकंदात वर्ग काढता येतो. त्यासाठी तुम्हाला 1 ते 10चे वर्ग पाठ असले पाहिजेत. बघा, 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 10चा वर्ग 100. आता ज्या संख्येच्या एकक स्थानी, बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 असेल तर त्या संख्येचा वर्ग 2 सेकंदात कसा काढायचा याची मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. बघा, आता इथं 10चा वर्ग, हा 0 वर्ग म्हणजे दोनदा काय करायचं, 0 लिहायचं आणि 1चा वर्ग 1. कळालं? आता 20चा वर्ग 0 दोन वेळेस लिहायचं, 2चा वर्ग, 2चा वर्ग किती?
4.
4. म्हणजे किती आला 20चा वर्ग? 400.
400.
30, 30चा वर्ग 0 दोन वेळेस लिहायचं, 3चा वर्ग 9.
9.
किती आला 9चा वर्ग?
900.
30चा वर्ग 900. हा, 40चा वर्ग, हा क्रांतीवीर, 40चा वर्ग सांग बरं किती आला?
1600.
1600. छान. 50चा वर्ग कोण सांगताय? हा बिलाल सांग.
2500.
व्हेरी गुड, 2500. 2 0 आणि 5चा वर्ग 25. आता 60चा वर्ग, 60चा वर्ग हा सांग.
3600.
2 0, 6चा वर्ग 36, 3600. 70, 70चा वर्ग हा 4900.
4900.
2 0, 7चा वर्ग 49. अशा पद्धतीने तुम्ही काय करा, 80, 90 आणि 100चा वर्ग काढा बरं पटकन. 5 हा अंक असेल त्याचा वर्ग कसा काढायचा 2 सेकंदात ते आपण पाहणार आहोत. 5चा वर्ग 25. आता आपल्याला 15चा वर्ग काढायचा आहे. 5चा वर्ग
25
आणि 1, 1च्या पुढचा अंक कोणता?
2.
2. 1 गुणिले 2 करायचं, किती येणार? 1 दोन्ही 2, 225.
2.
आता 25चा वर्ग, 5चा वर्ग
25.
2चा पुढचा अंक कोणता? 3. 2 गुणिले 3 किती? बेटरी म्हणजे 25चा वर्ग 625.
6.
आता 35चा वर्ग, 5चा वर्ग 25, 3चा पुढचा अंक 4, 3 गुणिले 4, 3 चौक 12, 1225.
4 त्रिकोण 12. 12.
5चा वर्ग 25.
25.
4चा पुढचा अंक 5.
5.
4 गुणिले 5 20.
20.
4 पंचे 20.
20.
5चा वर्ग
25.
हा, 5चा पुढचा अंक 6.
6.
5 गुणिले 6, 5
6. 30.
30.
पाच सत्ता
30.
आता 65चा वर्ग काढायचा आहे बघा. पाचचा वर्ग 25. सहाच्या पुढचा अंक?
7.
6 गुणिले 7?
42.
42. छान. म्हणजे 4225 65चा वर्ग. 75चा वर्ग, पाचचा वर्ग?
25.
सातच्या पुढचा अंक?
8.
सात आठी?
56.
56. म्हणजे 5625 75चा वर्ग. आता 85चा वर्ग. पाचचा वर्ग?
25.
25. 8 गुणिले 9.
9.
8 नव्वे?
72.
72. आता 95चा वर्ग बघा. पाचचा वर्ग 5.
25.
9 गुणिले 10?
10. 90.
90 म्हणजे 9025. आता तीन अंकी संख्येचा वर्ग काढायचा आहे आपल्याला. 105चा वर्ग.
पाच.
पाचचा वर्ग 25.
25.
आता 10चा पुढचा अंक 11.
11.
10 गुणिले 11.
11.
110.
110.
हा, म्हणजे किती आलं?
1100.
हा, किती आलं?
11,025.
105चा वर्ग किती आला?
11,025.
समजलं का?
हो.